हे कालवणचा वाटा कितीला आहे? 100 रुपयाला वाटा, 150ला दोन. हे सगळे वाटे लावून ठेवले का?
वाटा लावून ठेवलं.
50 रुपयाचं तीन.
50चा एक वाटा.
50चा एक वाटा.
100ला तीन.
100 रुपयाला तीन वाटे. ताई, कमी किती होतील त्याच्यात हेकरूमध्ये?
300 कमी केलं दादा.
हा?
300 कमी केलं.
कुठे 300 रुपये? सांग ना.
बोललेलो ना, 1200ला देते.
1000 रुपये घे. तर आपण हेकरू घेतोय, गलाचा हेकरू मासा, एकदम फ्रेश आहे. हा हा. खाडीतला आहे ना गलाचा? 1100 रुपयाचा घेतला. जवळ 2 किलोच्या वरती असेल ना ह्यो?
लगेच कमी केलं. 2 किलोचा आहे.
2 किलोचा आहे ना? हा हा, व्हिडिओचं भाडं आहे. ऑनलाईन चालतील ना पैसे? याचं कालवण होईल ना याचं? हां. हा, फ्रायला. ओके. हा डोका, हेकरू माशाचा डोका कालवण बनवाला. फायनली हेकरू मासा कट करून झालेला आहे. दे. Thank you.